उपस्थित सर्वांचं स्वागत नवी मु नवी मुंबई भारतीय जनता पार्टीतर्फे आज या ठिकाणी या पत्रकार परिषदेचं आपल्या नवी मुंबई जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या आदेशानुसार आपण सगळेजण आलात, आपण त्यांच्या विनंतीला मान देऊन आलात, याबद्दल प्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. नवी मुंबई भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांच्या झालेल्या बैठकीमध्ये या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आज मीडियाने जो सपोर्ट केला आहे त्याबद्दल सर्वप्रथम नवी मुंबई भारतीय जनता पक्षातर्फे आणि या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांतर्फे आपले आभार मानतो. या या निवडणुकीमध्ये आपल्या काही पदाधिकाऱ्यांनी अपक्ष फॉर्म भरून किंवा दुसऱ्या पक्षात प्रवेश करून बंडखोरी केली होती, त्यावर पक्षाची वरिष्ठांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये अशी अपक्ष उमेदवार ज्यांनी केली किंवा ज्यांनी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला यांना पक्षातून निलंबित करण्याचा जो आहे निर्णय या ठिकाणी अत्यंत जड अंतःकरणाने आम्हाला घ्यावा लागतोय. भारतीय जनता पक्ष हा एक शिस्तबद्ध पक्ष आहे. या पक्षामध्ये पक्षाची जी ध्येयधोरणं आहेत, पक्षाचे जे उद्दिष्ट आहेत त्याच्या विरुद्ध काम करणाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई ही करावीच लागते. मी आपल्याला त्यांची बंडखोर उमेदवारांची आणि ज्यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला आहे अशांची मी यादी आपल्याला वाचून दाखवतो. Bhaskar Yamgar, Jayashree Chitre, Jayesh Thorve, Sampat Shetty, C V Reddy, Mangal Gharat, Suhasini Naidu, Datta Ghangale, Ashwini Ghangale आणि अलका शर्मा. आणि याच्या व्यतिरिक्त काही कार्यकर्ते जे आहेत त्यांची मी इथे नावं दिलेली नाही आहेत, पण त्यांच्यावरती अनुशासन समितीसमोर त्यांना बोलवलं जाईल आणि त्याच्यावरती निर्णय निवडणुकीच्या नंतर घेतला जाईल. आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा भारतीय जनता पक्ष आज विजयाच्या दिशेने घोडदौड करत आहे. अशा वेळेला हे आजच पत्रकार परिषद घेण्याचं कारण पूर्ण नवी मुंबईच्या निवडणुकीकरता आम्हाला फार कमी वेळ मिळाला होता आणि त्या निवडणुकीच्या कमी वेळात देखील आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाला जो सपोर्ट केला, भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराचं जे चित्रण आपण आपल्या वृत्तवाहिन्यांवरती दाखवलं त्याबद्दल आपले आभार मानण्याकरता आणि त्याचप्रमाणे या येणाऱ्या पंधरा तारखेला जी निवडणूक आहे त्यामध्ये विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्याकरता आमच्या जिल्हाध्यक्षांनी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
बोल पंडित. येईन पण ते साले बघितले काय? त्यांना पॅकेट म्हणून सांगा, सालेंना फोन कर.
तर वेळ न दवडता माननीय जिल्हाध्यक्षांना मी विनंती करतो की आपण संबोधित करावं.
सर्व पत्रकार बंधू भगिनींचं भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि आभारी याच्यासाठी मानतो की अतिशय व्यस्त सगळ्यांचा शेड्यूल आहे, निवडणुकीचा पीक पॉईंट सुरू आहे आणि येईल आणि पीक पॉईंट सुरू असतानासुद्धा सगळ्याच ठिकाणी प्रत्येक घडामोडी सुरू आहेत आणि त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर देखील आपण वेळ काढून सगळेजण इथं आलात, मनापासून तुमचं सगळ्यांचं मी आभार मानतो. पहा, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी एकशे अकरा उमेदवार ह्या अठ्ठावीस प्रभागांमध्ये उभे आहेत. निवडणुकी निवडणूक सुरू होत असताना त्या ठिकाणी फार मोठी इच्छुकांची संख्या होती, नऊशे सत्तावन्नच्या वर इच्छुक त्या ठिकाणी होते. अर्थात सगळ्यांनाच त्या ठिकाणी उमेदवारी देऊ शकत नाही, एकशे अकरा जणांनाच आपण त्या ठिकाणी उमेदवारी देऊ शकत होतो. अशामध्ये कार्यकर्ता हा सर्वश्रेष्ठ असतो. कार्यकर्त्यांना केंद्रबिंदू मानून पुढे वाटचाल करणारी भारतीय जनता पार्टी आहे. परंतु अनेक कार्यकर्त्यांना त्यांची इच्छा असताना सुद्धा आम्हाला त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देता आली नाही आणि त्या गोष्टींचा एक अंदाज घेता काही आमच्या पदाधिकारी किंवा ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षात काही जण गेलेले आहेत, काही त्या ठिकाणी दुसऱ्या अपक्ष म्हणून त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. तर ती यादी आपल्यासमोर वाचणं आवश्यक होतं, ते आत्ताच आपण सगळ्यांनी ऐकले असेल. त्यांना सगळ्यांना ह्या आपल्या वरिष्ठांच्या आदेशानुसार काल रात्री त्यांच्याबरोबर झालेल्या चर्चेच्या अनुषंगानं तातडीनं हा विषय घेण्याबाबतची सूचना आली आणि तातडीनं मग ही बैठक लावलेली आहे. तर त्यांना ह्या आपल्या भारतीय जनता पार्टीमधून निलंबित करण्यात येत आहे. ह्या सगळ्या पंधरवड्यामध्ये आपण सगळ्यांनी चांगलं असं पाठबळ दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टीची वाटचाल देखील चांगली सुरू आहे. कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी मोठी सभा झाली. त्याच्या अगोदर देखील आपले माननीय आमदार जतचे धनगर समाजाचे नेते सन्मान्य गोपीनाथ पडळकर जे त्या ठिकाणी आले होते. स्वतः माननीय मंत्री महोदय गणेशजी नाईक साहेब त्या ठिकाणी फिरत आहेत.
लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांचा प्रवास त्या ठिकाणी सुरू आहे. निवडणुकीचे प्रमुख संजीवजी नाईक साहेब, त्याचबरोबर माजी आमदार संदीपजी नाईक, सर्वजण आपापल्या परीनं त्या ठिकाणी प्रवास करत आहेत. आणि ह्या प्रवासाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी आढावा घेतला असता भारतीय जनता पार्टीची अतिशय भक्कम आणि चांगली स्थिती आहे. आणि या चांगल्या स्थितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही निश्चित स्वरूपामध्ये सहजरित्या मेजॉरिटीचा आकडा पार करून किती आम्ही जास्तीत जास्त त्या ठिकाणी आमचे नगरसेवक निवडून येऊ शकतात त्या दृष्टीनं आमची वाटचाल सुरू आहे. आणि माझी खात्री आहे की जो प्रतिसाद लोकांमधून मिळतो आहे, तो प्रतिसाद या ठिकाणी नवी मुंबईच्या विकासाच्या अनुषंगानं मिळतो आहे. नवी मुंबईच्या विकासाच्या अनुषंगाने एवढा करता मी सांगेन की काल देखील माननीय मुख्यमंत्री महोदय बोलले की संपूर्ण देशामध्ये सर्वात जास्त पुरस्कार मिळालेली महापालिका ही नवी मुंबई महानगरपालिका आहे. आणि नवी मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीनं काम करते त्यांच्यावर आपले सन्मान्य सर्व नगरसेवक गेल्या पंच्याण्णवपासून अनेक नगरसेवक आपले काम करत आहेत. स्वतः सन्मान्य गणेशजी नाईक साहेब त्या ठिकाणी काम करत आहेत, सन्मान्य आपले आमदार मंदाताई म्हात्रे काम करत आहेत. आणि मग ह्याच अनुषंगानं त्या ठिकाणी स्वच्छता असेल, पाणी असेल, जे जे त्या ठिकाणी हॉस्पिटलपासून इन्फ्रास्ट्रक्चरची जी व्यवस्था त्या ठिकाणी हवी आहे त्या व्यवस्थेसह जो विकास एक आपल्या इथल्या रहिवाशांना, नागरिकांना केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी केला गेलेला आहे, त्याचीच परिणिती म्हणून ह्या ठिकाणी लोकांचं पाठबळ त्या त्या आमच्या उमेदवारांना त्या ठिकाणी मिळत आहे. आणि ह्या पुढे देखील पहा, मोरबे धरण घेतले त्यावेळी महापालिकेची कंडिशन काही चांगली नव्हती. तुम्ही अनेक या ज्येष्ठ पत्रकार ह्या ठिकाणी तुम्ही त्यांचे साक्षीदार आहात. तरीसुद्धा ज्या पद्धतीनं मोरबे धरण घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला, आज त्याची आपल्याला किंमत कळते की मोरबे धरणामुळे आपला काय फायदा झाला. आज चोवीस तास मुबलक प्रमाणामध्ये पाणी आपल्याला त्या ठिकाणी मिळते, ही साधी गोष्ट नाही आहे. अजूनही दोन हजार पन्नासपर्यंत त्या ठिकाणी दुसऱ्या धरणाची अरेंजमेंट करणं किंवा नियोजित करणं हे पुढचं पाऊल आहे. म्हणजेच ह्या ठिकाणी महापालिका ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, परंतु ज्याच्यामार्फत इथल्या रहिवाशांना त्या ठिकाणी अनेक गोष्टींचा लाभ मिळवून द्यायचा असतो, प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला पाहिजे, त्यांचं तिथलं जीवनमान सुकर होण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्यांना सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. आणि त्या सोयीसुविधांच्या अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्था महापालिका आणि महापालिकेला जेव्हा त्या ठिकाणी निधी कमी पडते किंवा काही विषयांमध्ये त्या ठिकाणी शासनाची किंवा केंद्र सरकारची त्या ठिकाणी मदत हवी असते, तेव्हा निश्चितपणे त्या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी मदत मिळते. आणि म्हणूनच आज मोठे मोठे प्रोजेक्ट देखील ह्या ठिकाणी सुरू आहेत.
ह्या सगळ्या गोष्टी पाहता चांगल्या प्रकारचं काम हे ह्या विकासाच्या दृष्टिकोनातून नव्या मुंबईमध्ये झालेलं असल्यामुळं आपल्या <clears throat> Bharatiya Janata पार्टीची चांगली स्थिती आहे, उमेदवारांना वाढता पाठिंबा आहे, चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे. लोक पंधरा तारखेची वाट पाहत आहेत. पंधरा तारखेला आपण त्या ठिकाणी बाहेर पडणार आणि प्रत्येक प्रभागातले चारही त्या ठिकाणी कमळ ह्या निशाणी समोरील बटन दाबून मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून देतील असा माझा विश्वास आहे.
उल्लेख केला तर मुख्यमंत्र्यांची सभा ही नवी मुंबईतलं शहर म्हणजे नवी मुंबई दोन मतदारसंघ असताना मध्यवर्ती ठिकाणी होतं होणं गरजेचं होतं. मग ती ऐरोली झाली, याचा अर्थ कुठेतरी वनमंत्र्यांचाच मतदारसंघ कमकुवत आहे म्हणून त्या भीतीपोटी ती घेतली आहे का एका कोपऱ्यात ऐरोलीमध्ये?
पहा, असं तुम्हाला वाटत असेल पण तुम्ही पत्रकार मंडळी आहात, जाणकार आहात. उलट जी मागच्या वेळी स्थिती होती त्याच्यामध्ये कितीतरी पटीनं त्या ठिकाणी सुधारणा झालेली आहे आणि चांगली स्थिती भारतीय जनता पार्टीची ऐरोली मतदारसंघात देखील आहे. जेवढे त्या ठिकाणी स्थिती बेलापूर मतदारसंघाची चांगली आहे <clears throat> तेवढी स्थिती आज भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारांची ही ऐरोली मतदारसंघात आहे. आणि सेंट्रलाइज वगैरे असं काही नाही, त्या पद्धतीचं आम्हाला ग्राउंड हवं होतं आणि सिडकोकडं आम्ही जेव्हा पाठपुरावा केला त्यावेळेला तातडीनं आम्हाला त्याच मैदानाची परवानगी मिळेल, कारण आम्हाला त्या ठिकाणी काही लाख रुपये ते भरायचे होते, परंतु ते काही लाख भरताना ज्या मैदानामधून तातडीनं आम्हाला व्यवस्था केली तो मैदान आम्ही त्या ठिकाणी पहिला स्वीकारला, कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांचा शेड्यूल हा त्या ठिकाणी काय महिना अगोदर ठरलेला नव्हता, हा लास्ट मोमेंटवर त्या ठिकाणी ठरला आणि त्या लास्ट मोमेंटवर आम्हाला कुठलं मैदान अवेलेबल होईल जो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या त्या लेवलचा असेल आणि तोच मैदान आम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे मिळाला आणि म्हणून त्या ठिकाणी ती सभा झाली. सभा ही नव्या मुंबईसाठी होती, कमकुवत वगैरे असं काही नाही, उलट आमची स्थिती अतिशय चांगली ऐरोलीमध्ये आहे.
पाटिल साहब, जो अभी लिस्ट पढ़ के सुनाई गई कि जो लोगों ने पार्टी के खिलाफ बगावत करके अपक्ष चुनाव लड़ा या तो दूसरी पार्टियों में जाकर चुनाव लड़ा, बीजेपी का एक बहुत क्लियर धोरण है और बहुत क्लियर पॉलिसी है घरानेशाही के खिलाफ। लेकिन इस चुनाव में खुले तौर पर बीजेपी ने अपनी ही नीति, अपने ही निर्णयों को, अपने ही गाइडलाइंस को दरकिनार करते हुए एक एक घर में तीन तीन दो दो लोगों को टिकट दिया, जबकि लंबे समय से जो काम कर रहे थे पार्टी के लिए निष्ठावान पदाधिकारी थे, उन लोगों को दरकिनार किया गया।
और जो लिस्ट पढ़ी गई उसमें एक नाम संभवतः शायद नहीं जिक्र हुआ, उसके पीछे क्या कारण आप बताएंगे? पांडुरंग आमले भी लंबे समय से पदाधिकारी थे, लेकिन आपकी लिस्ट में आपने नाम शायद नहीं पढ़ा।
पढ़ा ना, पढ़ा पांडुरंग आमले भी पढ़ा ना, रह गया होगा शायद.
अच्छा, तो इतने सारे ऐरोली जितने भी ये कार्यकर्ता दिख रहे हैं जिनके खिलाफ कार्रवाई हुई है, ऐरोली विधानसभा क्षेत्र से एक भी कार्यकर्ता का नाम नहीं दिख रहा है जो पक्ष के खिलाफ बगावत करके चुनाव लड़ा। वजह क्या है कि बीजेपी ने इस चुनाव में पूरे सारे गाइडलाइंस और उसको दरकिनार करते हुए इस तरह से टिकट बांटा जिससे उपेक्षा हुई, जिससे नाराजगी बढ़ी।
देखिए, हां,
तर याला याला अनुसरून एक प्रश्न सोबतच की मग याच्यापुढे तुम्ही भाजप हा ध्येय धोरणांवर चालणारा पक्ष असं ठाम ठामपणे सांगत राहणार का?
पहा, भाजपा ध्येय धोरणांच्या माध्यमातूनच पुढे जाणारा पक्ष आहे. नवी मुंबई महापालिका नाही तर ह्या राज्यातल्या <clears throat> ज्या महापालिकांची निवडणूक आहे त्या निवडणुकांमध्ये ही लोकल स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी जे निवडून येण्याचा क्रायटेरिया त्या ठिकाणी पाहिला गेलेला आहे. काही सर्वेक्षणं त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं घेतलेली होती आणि ती सर्वेक्षणं आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी जिंकून येण्याची क्षमता अशासाठी त्या ठिकाणी संपूर्ण ह्या राज्यामध्ये एक नियम त्या ठिकाणी शिथिल करण्यात आला तात्पुरत्या ह्या लोकल पातळीवरच्या इलेक्शनसाठी, की जर निवडून येण्याची क्षमता असेल तर त्यांना तिकीट दिलं पाहिजे आणि हाच क्रायटेरिया त्या ठिकाणी लावलेला आहे. ध्येय धोरणं वगैरे असं काही नाही. निवडणुका या होतात, लोकल पातळीवरच्या निवडणुका आहेत, त्या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्राबल्य त्या ठिकाणी असतं आणि ते प्राबल्य त्या ठिकाणी आपल्याला काही वेळेला नाकारता येत नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला त्या ठिकाणी विनंती एवढीच आहे की कोणावर अन्याय वगैरे असं काही नाही. त्या त्या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकशे अकरा आपल्याला तिकीटं द्यायची होती आणि आपल्याकडं त्या ठिकाणी नऊशे सत्तावन्न उमेदवार इच्छुक होते. अर्थात अन्याय अनेकांवर त्या अन्याय झाला, आम्हालाही त्याचं दुःख वाटतं, कारण मी जिल्हाध्यक्ष आहे, माझ्या बरोबरीनं सगळेजण काम करत होते. उलट हे काम करताना त्या ठिकाणी त्यांना सगळ्यांना तिकीट द्यायला पाहिजेत असं माझं देखील हट्ट होता. मी देखील त्या ठिकाणी आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील त्यांच्याशी देखील हे बोललो होतो, परंतु त्या ठिकाणी जे निर्णय पक्षाच्या वतीनं आलेले आहेत ते मानलेच पाहिजेत आणि त्यानुसारच त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ठरलेले आहेत. लोकल पातळीवर त्या ठिकाणी आपले काही उमेदवार ठरलेले नाहीत.
साहेब, एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये की आपण आता म्हणालात की जो निर्णय पक्षाने घेतलेला आहे, भाजपाने जो निर्णय घेतला आहे त्यामध्ये दुजाभाव झालेला नाही आहे किंवा एकाच एक नाही, दुसऱ्या दुसरा नाही.
कारण ज्या पद्धतीने तुम्ही निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी तुमचे महापालिकेच्या निर्णयावरती ज्यांनी बंडखोरी केली त्यांच्या बाबतीत तात्काळ आपण निर्णय घेतला आणि त्यांची तुम्ही निलंबनाची कारवाई केली, त्यांना पुढे पक्षातही घेणार नाही. पण विधानसभेला अशाच पद्धतीने संदीप नाईकांनी देखील भाजप सोडून जाऊन मंदा म्हात्रेच्या समोर उमेदवारी लढली गेली, त्यांनी बंडखोरी केली, त्यांच्या बाबतीत कोणताही निर्णय घेतला नाही, उलट त्यांना पक्षामध्ये पुन्हा समावेश करून घेतला गेला. हा दुजाभाव नाही, हा एकाला एक नाही, दुसऱ्याला दुसरा नाही, तिथेही तुम्ही क्रायटेरिया बघितला होता.
नाही सर, पहा, नाही बघा सर, त्यां त्या वेळेला जी बंडखोरी झाली आणि त्यांनी वेगळा निर्णय घेतला, काळांतरानं त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्या ठिकाणी वरिष्ठांनी निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टी बेरजेसह पुढे जाईल. जर भविष्यकाळामध्ये हे काम करत असताना अनेक ब इतर पक्षांची लोकं देखील आमच्याकडे इच्छुक म्हणून काम करतात किंवा येऊ इच्छित आहेत किंवा त्यांची देखील इच्छा असते भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याची, तर भारतीय जनता पार्टी वजाबाकी करत नाही सर. आम्ही त्या ठिकाणी बेरीज करतो. आता सध्याच्या घडीला ज्यांनी त्या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे, सध्या आम्ही निवडणुकीच्या ह्या मोडमध्ये आहोत, आम्हाला त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे. भविष्यकाळामध्ये काय होईल हे मी सांगू शकत नाही, परंतु वरिष्ठांच्या ज्या ज्या घडामोडी नव्या मुंबईच्या आहेत त्या वरिष्ठ पातळीवर आम्ही त्या ठिकाणी सांगू आणि वरिष्ठ पातळीवरून भविष्यात जे निर्णय त्या ठिकाणी येतील त्या निर्णयानुसार आम्ही भारतीय जनता पार्टीतले काम करू.
माझा माझा प्रश्न आपणास कदाचित कळला नसेल. मी काय म्हटलंय की तुम्हाला त्यावेळी निर्णय घेतला नाहीये. संदीप नाईकांनी तुमच्याकडे इच्छा व्यक्त केली, सहा महिन्यांनी इच्छा व्यक्त केली, निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी तर तुमच्याकडे इच्छा व्यक्त केली नव्हती. ह्या उमेदवारांची तुम्ही निवडणुकीच्या आदल्या दिवशी त्यांना बंड निलंबित करताय आणि संदीप नाईकांना सहा महिन्यानंतर सुद्धा तुम्ही निलंबित करत नाही. हा सर्वसामान्य मूळ कार्यकर्त्याला जो भाजपचा आहे त्यांना त्याच्यावर तात्काळ कारवाई आणि संदीप नाईकांवरती अजूनपर्यंत कारवाई, हा हा दुजाभाव भाजपाकडून झाला.
नाही पहा, क कदाचित तुम्हाला कल्पना नसेल, निलंबित केलेलं होतं आणि त्यांना अनुशासन कमिटीनं देखील त्या ठिकाणी बोलवलेलं होतं.
एक वर्षानंतर
भारतीय जनता पार्टीची एक अनुशासन कमिटी असते, त्या कमिटीमध्ये अनेकांनी ज्या विधानसभेला बंडखोरी संपूर्ण महाराष्ट्रात केली होती त्यांना त्या ठिकाणी अनुशासन कमिटीमध्ये बोलवलं गेलं होतं, त्यांचं म्हणणं ऐकलं होतं. त्या म्हणण्यानुसार वरिष्ठ पातळीवर निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. ती यादी प्रसिद्ध आपल्या याच्यावर सुद्धा आहे, भारतीय जनता पार्टीच्या आपल्या नेटवर, वेबसाईटवर. कारण अनुशासन कमिटी भारतीय जनता पार्टीची ह्या बाबतीतली सर्वोच्च कमिटी आहे की ज्याच्यामध्ये प्रदेश अध्यक्षांपासून तर दिल्लीचे प्रतिनिधी देखील त्याच्यामध्ये असतात, सहसंघटन मंत्री वगैरे, आणि त्या माध्यमातून यांना देखील तशाच अनुशासन कमिटीच्या माध्यमातून ती चर्चा झाली होती. आणि चर्चेच्या नंतर निर्णय कधी, तो निर्णय त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवरून कदाचित उशिरा केला असेल निर्णय त्या ठिकाणी, परंतु अनेक भारतीय भारतीय जनता पार्टीच्या अनेकांनी जे बंडखोरी केली त्यांचे निर्णय हे टप्प्याटप्प्यानं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कोकणापासून तर उत्तर महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी घेतलेले आहेत.
Patil Patil साहब पाटिल साहब
दहा ते बारा उमेदवार दहा ते तेच बघायचं. मग यावरती तुम्हाला काय
असं काही
बघा, असं काय मी ऐकलं नाही कुठे आणि मला ते माहिती पण नाही. ती चूक होते ना, त्यांच्या आमदार आहेत, त्या आमच्या नेते आहेत, त्यांच्याकडे जाणारच, कार्यकर्त्यांची अपेक्षा इथे आहे, त्यांच्याकडे जातील. अनेक आमच्या नेते आहेत, माननीय मंत्री महोदय आहेत, माननीय आमचे संजीवनीजी नाईक साहेब आहेत, आमदार म्हणतात ते म्हात्रे आहेत. प्रत्येकाकडं एक एक प्रत्येक कार्यकर्ता हा माझा नेता म्हणून अपेक्षा बाळगत असतो. त्या अपेक्षे हां
एक दुसरा एक दुसरा एक प्रश्न आहे, ब्रिजवरती, वाशीच्या ब्रिजवरती हुकुमशाही संपवणार असा एकनाथ शिंदेचा फोटो आहे त्याच्यावर.
Patil Patil साहब,
हुकुमशाही संपवणार असा एक लिहिलं आहे आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार, म्हणजे दहा ते बारा वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, बरोबर आहे. मग आता काय सांगायचं काय तुम्हाला तुम्हाला काय
नाही, असं बघा, हुकुमशाही संपवणार त्याचा अर्थ मी कसा लावू शकतो? फक्त ह्या ठिकाणी भ्रष्टाचारमुक्त कारभार हा आहे म्हणूनच तर विकास झालेला आहे. उलट या दहा वर्षामधला काय त्या ठिकाणी आहे आणि काय नाही याचा उलट लेखाजोखा जनतेसमोर आले कुठे, याच्यावर चर्चा झाली आहे कुठे? याच्यावर त्या ठिकाणी नगरसेवक निवडून येऊ द्या, महापालिकेमध्ये त्यांना जाऊ द्या आणि या दहा वर्षाचा रेकॉर्ड त्या ठिकाणी पुढे येऊ द्या, त्याचं त्या ठिकाणी स्पेशल ऑडिट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होऊ द्या, मग कळेल की विकास झालेला आहे की विकास नाही, की भ्रष्टाचार झालेला आहे की भ्रष्टाचार नाही. त्याच्यामुळे आत्ताच ह्या ह्या गोष्टी आपण नाही सांगू शकत.
तुम्हाला असं वाटतंय नवी मुंबई
पाटिल साहब, पाटिल साहब, जो जो कैंडिडेट जो कैंडिडेट जो आपने लिस्ट अभी जाहिर की है कि वो बगावत करके उनका सस्पेंशन किया गया भारतीय जनता पार्टी से, दत्ता गंगाले हो, पांडुरंग आमले हो या सीबी रेड्डी हो, इस वक्त बीजेपी कैंडिडेट्स के लिए एक बड़ा चैलेंज बने हुए हैं।
एक सेकंड, एक सेकंड घाटे साहेब बोला, तुम्ही बोला.
अगर ये निलंबन करना था तो तीन या चार तारीख को कर देना चाहिए था। इसमें देरी का कारण क्या है कि आज निलंबन हो रहा है जबकि चुनाव का मतदान की तारीख कल और कल है।
देखिए, ये हम लोगों ने सब लिस्ट ही ये लिस्ट हम लोग ने वहाँ पे भेजी थी और उन्होंने हम लोगों को कल रात को ग्रीन सिग्नल दिया कि आप प्रेस कॉन्फ्रेंस तुरंत लो, आपको रात को ही मैसेज आया होगा, और नहीं तो मैं चार दिन क्या, मैं आठ दिन पहले भी ले सकता था, मेरे को कुछ तकलीफ नहीं थी क्योंकि बंडखोर है वो है, इसमें छुपाने की बात ही नहीं है।
परसों आहे.
लेकिन भारतीय जनता पार्टी में कुछ एक सिस्टम है, वो सिस्टम फॉलो करने पड़ते हैं, वो सिस्टम में फॉलो करके आपके पास यहाँ पे अभी <clears throat> press conference में उनके नाम अनाउंसमेंट कर रहा हूँ.
नवी मुंबईच्या नवी मुंबई
चैलेंज है क्या ऐसे कैंडिडेट से? चैलेंज है क्या सर? चैलेंज है क्या? कुछ चैलेंज कर रहे हैं क्या ऐसे कैंडिडेट्स बीजेपी के लिए, कैंडिडेट्स के लिए?
नहीं, चैलेंज क्यों चाहे? देखिए, हर कोई जब चुनाव लड़ता है, वो कैंडिडेट इंडिपेंडेंट हो या किसी पार्टी का हो, हर किसी को लगता है कि मैं चुन के आना चाहिए. वो चुन के आने के लिए उस वो हर तरीका अपनाता है और वो चुनाव लड़ने का प्रयास करता है. इसीलिए ऐसा चैलेंज वगैरह नहीं, चैलेंज हर कैंडिडेट का है, हर चैलेंज हर कैंडिडेट को अपना अपना चैलेंज एक्सेप्ट करके आगे जाना है.
नवी मुंबईमध्ये तुम्हाला असं वाटतं दहा ते बारा वर्षामध्ये तुम्ही विकास केला नाही. मग महिलांच्या समस्या असू दे, सायबर सिक्युरिटीच्या समस्या असू दे, अनधिकृत बांधकाम असू दे, अनधिकृत बार असू दे, बिअर बार असू दे, हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. मग यावरती तुम्हाला काय, तुम्ही काय करणार आहे?
पहा, आता नवी मुंबई महानगरपालिकेचं त्या ठिकाणी आपलं शा ह्या दहा वर्षाचा लेखाजोखा आपण इथल्या इथं काही मांडू शकणार नाही. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी अशा वाटतात की या ठिकाणी बेअर बार आणि हे हा विषय आमच्या आम्ही त्याचे पत्रव्यवहार केलेले आहेत, आम्ही पोलीस कमिशनरच्याकडं आम्ही पत्र दिलेले आहेत, त्या त्या स्थानिक पातळीवर हा विषय त्या ठिकाणी होत आहे. आता ह्या गोष्टी ज्या पद्धतीनं काही नियमानुसार दिलेल्या आहेत की नाही ह्याच्यासाठी जी चर्चा ही त्या त्या प्रशासनाबरोबर आमची सुरू आहे. आम्ही कलेक्टरसोबत देखील बसलेलो आहोत, आम्ही आपले माननीय आयुक्त यांच्यासोबत देखील चर्चा केलेली आहे. निश्चितपणे एका लगेच गेला आणि तो ताबडतोब एखाद्या गोष्टीवर कारवाई झाली असं होत नाही. काही निर्णय त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं होतील, परंतु माझी खात्री आहे की ज्या गोष्टी तुमच्या मनात आहेत, अनधिकृत बांधकाम वगैरे काही, हे विषय एवढे सोपे नाही आहेत, त्याला फार मोठा इतिहास आहे.